संगीत शास्त्रामध्ये भूपाली नावाचा एक राग आहे. बघा, आहे ना महाराज? आता त्यातलं फारसं काही मला कळत नाही, पण भूपाली नावाचा राग आहे. आणि शास्त्रीजी, तो भूपाली नावाचा राग रात्रीच्या पहिल्या प्रहरी गायला जातो. काय? रात्रीच्या पहिल्या प्रहरामध्ये तो भूपाली नावाचा राग गायला जातो आणि या रागाचे सर्व स्वर हे शुद्ध आहेत. काय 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 या रागाचे सर्व स्वर शुद्ध आहेत. मला असं वाटतं जिथं सगळं शुद्ध आहे तिथंच माझ्या भगवान परमात्म्याचा वास आहे. काय? हा, जिथं सगळं निर्मळ आहे तिथंच माझ्या देवाचा वास आहे. ज्याचं अंतकरण शुद्ध आहे तिथेच माझ्या देवाचा वास आहे. काय? हा, सरे ग प ध ध ध ध सा सा ध प ग रे सा रे ध ध ध सा रे ग रे ग रे ग रे ग रे सा ध सा. प्रयत्न केला आपला. हा? बघा, मला सांगायचं काय, जिथं सर्व स्वर शुद्ध आहेत ना, जिथे सगळं काही शुद्ध आहे ना, तिथे माझ्या देवाचा वास आहे. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येऊनी गोपाळ राहे तेथे. बघा.